हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवैध सावकार विठ्ठल जाधववर गुन्हा दाखल करा, उदय पाटलांची प्रशासनाकडे मागणी. धुळे तालुक्यातील उभांड येथील रहिवासी उदय मोतीराम पाटील वय 84 असून आमचा पूर्वापार शेती हा व्यवसाय आहे. या व्यवसायावरच माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. माझे कुटुंबात भावंडाच्या वाटणीनुसार गट नंबर 4-3 हा माझा नावाने आहे. परंतु सदरील व्यक्तीने माझ्या पुतण्याकडून अनुक्रमे 1 गट नंबर 402 संदीप सुरेश जाधव याच्याकडून, 2 गट नंबर 42 हा गट कमलाकर शिवाजी जाधव याच्याकडून खरेदी करून घेतला आहे. पूर्वापार हे तिघेही गट माझ्या ताब्यात असल्याने फक्त कागदोपत्री त्यांची वाटणी झाली होती. कुठल्याही प्रकारचे बांध घातले नव्हते. अवैध सावकार विठ्ठल भटू जाधव या व्यक्तीने सावकारी स्वरूपात माझ्या दोघं पुतण्यांना आर्थिक देवाणघेवाण करून जमीन स्वतःच्या नावे करून घेतली व ताबा बसविण्याच्या हेतूने जमीन तयार करण्याचा प्रयत्न केला. माझा मुलगा दीपक उदय जाधव यांनी विचारणा केली असता त्याला मारहाण केली. मी त्याला समजवण्यासाठी गेलो असता त्याने मलाही मारहाण केली व पूर्ण क्षेत्रात तुम्ही प्रवेश जरी केला तरी आपणास जीवे मारण्यात येईल अशी धमकी दिली. म्हणून आम्ही दोघे पिता पुत्र पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी फक्त मुलाकडून NC नोंदवून आमची समजूत काढली व पोलिसांनीच त्यांना सहकार्य केले. त्यानंतर आम्ही वारंवार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी नेहमी तालुका पोलीस स्टेशनशी संपर्क करा असे सांगितले. मात्र आम्हास तेथून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. विठ्ठल जाधव व्यक्ती ही आर्थिकदृष्ट्या प्रबल असून नेहमीच गावात दहशत माजवतो. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन उपजिल्हाधिकारी जमदाडे यांना दिले. अवैध सावकार विठ्ठल जाधव यांच्यात आर्थिक देवाणघेवाण संदर्भात 2011 साली कुणकुण लागली होती. म्हणून मी जाहीर नोटिसीद्वारे दिनांक 16/7/2021 रोजी ॲडव्होकेट चैत्राम रमेश शिंदे यांच्यामार्फत 2-4 दिली होती. त्यांचा कुठलाही परिणाम त्याच्यावर झाला नाही. उलटपक्षी दहशतीचा वापर करून त्याने माझ्या पुतण्याकडून जमीन खरेदी करून घेतली. मी नेर पोलीस चौकीमध्ये फिर्याद देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी माझ्याकडून व सामनेवाला याच्याकडून सह्या घेतल्या व पुन्हा असे घडणार नाही असे लिहून घेतले. कालांतराने उलटपक्षी त्यांनी जमिनीवर ताबा दाखवण्याच्या हेतूने मुलाविरोधात खोटी फिर्याद नोंदवली होती. शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांबद्दलची माझी दृष्टी बदलत चालली आहे. माझे काही बरे वाईट झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार विठ्ठल भटू जाधव हे राहतील अशी मागणी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दीपक उदय जाधव, आमचे वडील उदय मोतीराम पाटील.
यांची वडीलोपार्जित उभण गावात गट नंबर 4 ही जमीन होती. तर त्या जमिनीची हिस्से वाटणीनुसार तीन भावांना ती हिस्स्याला दिली होती. परंतु त्या जमिनीचा गट नंबर 4चा ताबा हा वडिलांजवळच असल्यामुळे वडिलोपार्जित अचानक दोन भावांचं निधन झालं, म्हणजे आमच्या दोन काकांचं. तर त्या दोन पुतण्यांनी विठ्ठल भटू जाधव अवैध सावकार याच्याकडून कर्जरूपाने जमीन खरेदी करून दिलेली होती. आज काही मागे त्याची कुणगुण लागल्यानंतर आपण त्याच्यावर एक नोटीस पाठवली होती त्यांना, काकांना. ते काका त्यावेळेस हयात होते, परंतु तरी देखील त्यांनी तो व्यवहार करून घेतला आणि जमीन बळकावण्याच्या हेतूने त्या जमिनीचा कुठलाही बांध वगैरे घातले नव्हते. तिघ भावांना जो हिस्सा दिला होता त्याचा, ती एकत्र स्वरूपात होती. पण ती जमीन आपल्या ताब्यात असल्यामुळे तिथं बांध घालण्याचा काही विषयच नव्हता आणि त्यांनीही कधी मागणी केली नव्हती की बाबा आम्हाला हिस्सा पाडून द्या. त्यांनी समोरील व्यक्तीने कब्जा बसवण्याच्या हेतूने पूर्ण जमीन बळकावून घेतली आणि आपण तिथं गेल्यानंतर आपल्याला धमकावण्याचा प्रयत्न करतो. त्याने माझ्या वडिलांना मलाही मारहाण केली व वडिलांनाही मारहाण केली. पोलीस स्टेशनला वारंवार अर्ज देऊन देखील कुठलाही उपयोग झाला नाही. अर्ज दिला की दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे गेल्यानंतर उलट पक्षी तोच आम्हाला मारहाण करतो आणि सांगतो की पोलिसांना चारावं लागतं, याच्यावर मला काय करावं लागतं. तर कलेक्टर साहेबांना एवढंच निवेदन आहे की त्यांनी आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, वडिलांच्या वयाचा विचार करावा, कारण वडिलांची ती वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे वडील त्या बाबतीत खूपच डिस्टर्ब झाले आहेत, कायम आजारी असतात आणि वडिलांचं काही बरावाईट झालं तर संबंधित पोलीस आणि समोरील व्यक्ती जबाबदार राहील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.